नमस्कार मित्रांनो, उद्या दुपारपासून राज्यभर वादळी पाऊस व तुफानी गारपीट या 12 जिल्ह्यांना मोठा फटका बसणार आहे. कोणते हे 12 जिल्हे आहेत? प्रादेशिक मौसम केंद्र कोलाबा मुंबई यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे, पुढील 5 दिवसामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस, जोरदार बर्फ, तुफानी गारपीट होणार आहे याबद्दलची माहिती या ठिकाणी आपण प्रत्येक जिल्ह्यानुसार समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला सर्व माहितीचे अपडेट सर्वप्रथम मिळत जाईल. आपण 12 मे 2024 रोजीचा सर्वप्रथम अपडेट पाहूया. यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे, तुफानी गारपीट कोणकोणत्या ठिकाणी होणार आहे, यामध्ये नाशिक असेल, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, त्यानंतर धाराशिव असेल, लातूर, नांदेड, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर अशा जिल्ह्यामध्ये तुफानी गारपीटसह वादळी पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. त्यासाठी या जिल्ह्यांना चेतावणी सुद्धा देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा 12 मेची आकडेवारी आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे समावेश असेल याबद्दलची सुद्धा माहिती आपण जाणून घेतली आहे. आता गडगडाटसह जे होणारे जिल्हे आहेत पाऊस, यामध्ये ठाणे असेल, रायगड आहे, त्यानंतर रत्नागिरी असेल, त्यानंतर सिंधुदुर्ग असेल, सांगली, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्यानंतर यामध्ये परभणीमध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह तुफानी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर गोंदिया असेल, असे हे जिल्हे समाविष्ट यामध्ये करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर तुम्हाला सतर्क राहण्याशिवाय पर्याय नाही आहे. जर तुफानी गारपीट आणि गडगडाट जर होत असेल तर त्वरितरित्या तुम्ही चांगल्या सुरक्षित ठिकाणी गेलं पाहिजे. आता त्यानंतर आपण 13 मेचा अपडेट जाणून घेणार आहोत. 13 मे, 14 मे, 15 मे असे हे आपण अपडेट जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. 13 मेला वादळी पावसासह तुफानी गारपीट होणारे जे जिल्हे आहेत यामध्ये अहमदनगर, पुणे, सांगली, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा जिल्ह्यामध्ये तुफानी गारपीटसह पाऊस होणार आहे. त्यासाठी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, जोरदार पाऊस होणारे जे जिल्हे आहेत यामध्ये सातारा आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. बाकीच्या सर्व जिल्ह्यामध्ये गडगडाट आणि ढगाळ वातावरण राहणार आहे. मित्रांनो, हा 13 मेचा अपडेट झाला. आता 14 मे रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने पाऊस होणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 14 मे रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने पाऊस असणार आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया.
सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह होणार आहे आणि त्यानंतर काही ठिकाणी जोरदार बर्फसुद्धा होऊ शकतो, म्हणजे गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. बाकीच्या सर्व जिल्ह्यामध्ये, यामध्ये नाशिक असेल, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा जे काही बाकीचे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यामध्ये गडगडाटसह ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा होणार आहे. मित्रांनो, हे असे या ठिकाणी जिल्हे देण्यात आलेले आहेत. ज्या ठिकाणी ग्रीन सिग्नल दिलेले आहेत त्या सर्व जिल्ह्यामध्ये फक्त गडगडाट तेवढी होणार आहे, पाऊस मात्र होणार नाही आहे. आता त्यानंतर आपण 15 मेचा अपडेट जाणून घेऊया. 15 मे रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने पाऊस होणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, 15 मे रोजी जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये फक्त गडगडाट होणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस होण्याची शक्यता नाही. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. आता त्यानंतर आपण 16 मे रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने पाऊस होणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 16 मे रोजी सुद्धा तुम्ही जर पाहायला गेलं तर या ठिकाणी स्पष्टपणे दाखवण्यात आलेले आहे, फक्त गडगडाट होणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे काही जिल्ह्यामध्ये आणि बाकीच्या सर्व जिल्ह्यामध्ये 17 मे नंतर हा पाऊस नाहीसा होणार आहे. त्यानंतर आपण हवामान अंदाज तर पाहणारच आहोत, परंतु विविध योजनेबद्दलची परिपूर्ण माहिती सुद्धा आपल्या चॅनलवरती वारंवार आपण अपलोड करत असतो, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.